गोपीचंद पडळकरांना वरिष्ठांनी समज दिलेली आहे. जयंत पाटलांविरोधातील वक्तव्यावर रावसाहेब दानवेंची प्रतिक्रिया. विश्व हिंदू परिषदेनं काळजीचा भाग म्हणून आवाहन केलं असेल तर त्यात काही गैर नाही. गरब्यांना मुस्लिमांना प्रवेश देऊ नका, या विश्व हिंदू परिषदेच्या फर्मानावर भाजप नेते रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया. काहीही कारण नसताना सगळेच मुस्लिम नाही, पण काही विध्वंसक लोक सणात शिरून काही घटना घडवण्याचा प्रयत्न करतात: दानवे. आम्ही सगळ्यांना दोष देत नाही, पण एकानं केलं तर त्यात सगळेच येतात: दानवे. मुस्लिमांनी त्यांचे धार्मिक सण करावेत, आम्हाला आमचे करू द्यावेत, एकमेकांमध्ये हस्तक्षेप करू नये: दानवे यांचं वक्तव्य. विश्व हिंदू परिषदेनं काढलेल्या फर्मानामुळे कोणाबद्दल द्वेष निर्माण करण्याचा हेतू नाही, दानवे यांचं स्पष्टीकरण. जर तुम्ही देशप्रेमी असाल तर राष्ट्रगीत वंदे मातरम म्हणा ना, देशभक्ती असेल तर राष्ट्रगीत म्हणायलाच पाहिजे, पण त्यालाही ते विरोध करतात: दानवे यांचा निशाणा. जर तुम्हाला बोलवलं नसेल तर जाऊ नका. गरब्यात मुस्लिमांना प्रवेश देऊ नये, या विश्व हिंदू परिषदेच्या फर्मानावर रावसाहेब दानवे यांची प्रतिक्रिया. तुम्हाला जर बोलवलं तर जा, न बोलवता तुम्ही जात असाल तर याचा अर्थ तुमच्या पोटात काहीतरी काळं आहे: दानवे. कुणीही कोणाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करू नये. गोपीचंद पडळकर यांच्या जयंत पाटील यांच्या संदर्भातील वक्तव्यावर दानवे यांची प्रतिक्रिया. पडळकरांना फडणवीस यांनी समज दिली आहे: दानवे. आज दिनांक शनिवार रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार विश्व हिंदू परिषदेनं काळजीचा भाग म्हणून आवाहन केलं असेल तर त्यात काही गैर नाही, अशी प्रतिक्रिया भाजपा नेते रावसाहेब दानवे यांनी दिली आहे. जालन्यात पत्रकारांशी ते बोलत होते. गरब्यात मुस्लिमांना प्रवेश देऊ नका असं फरमान विश्व हिंदू परिषदेनं काढलंय. या फरमानावर प्रतिक्रिया देताना दानवे यांनी मुस्लिमांनी त्यांचे धार्मिक सण करावेत, आम्हाला आमचं करू द्यावेत, एकमेकांमध्ये हस्तक्षेप करू नये असं म्हटलंय. तसंच काही कारण नसताना सगळेच मुस्लिम नाही, पण काही विध्वंसक लोक सणात शिरून काही घटना घडवण्याचा प्रयत्न करतात असंही दानवे यांनी सांगितलंय. आम्ही सगळ्यांना दोष देत नाही, पण एकानं केलं तर त्यात सगळेच येतात असंही दानवे म्हणाले. विश्व हिंदू परिषदेनं काढलेल्या फरमानामुळं कोणाबद्दल द्वेष निर्माण करण्याचा हेतू नाही असं स्पष्टीकरण दानवे यांनी दिलंय. जर तुम्ही देशप्रेमी असाल तर राष्ट्रगीत वंदे मातरम म्हणा ना असं सांगत देशभक्ती असेल तर राष्ट्रगीत म्हणायलाच पाहिजे, पण त्यालाही मुस्लिम विरोध करतात असा निशाणा दानवे यांनी मुस्लिम समाजाचं नाव न घेता साधलाय. जर तुम्हाला बोलावलं नसेल तर जाऊ नका, पण जर तुम्हाला बोलावलं तर जा, न बोलवता तुम्ही जात असाल तर याचा अर्थ तुमच्या पोटात काहीतरी काळं आहे असं म्हणत दानवे यांनी विश्व हिंदू परिषदेच्या फरमानाला समर्थन दिलंय. तसंच कुणीही कुणाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करू नये असा सल्ला दानवे यांनी गोपीचंद पडळकर यांना दिलाय. पडळकरांनी जयंत पाटील यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना दानवे यांनी पडळकरांना फडणवीस यांनी समज दिल्याचं सांगितलं आहे. ते जालन्यात बोलत होते.
जयंत पाटलांविरोधात पडळकरांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यामुळे पडळकरांविरोधात जयंत पाटील यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले. मात्र असं वक्तव्य कुणी कुणाविरोधात करू नये. जयंत पाटलांचं कुटुंब अत्यंत संयमी आणि शांत आहे, त्यामुळे पडळकरांना समज दिलेली आहे, असं दानवे यांनी म्हटलंय.
नवरात्र येऊन टेकलेले आहे आणि अशातच विश्व हिंदू परिषदेने गाईडलाईन्स जारी केल्या आहेत आणि अ, गरबामध्ये मुसलमानांना प्रवेश अ, नाकारलेला आहे आणि जर मुस्लिम बांधव गरबासाठी आले तर त्यांना पोलिसांच्या हवाली करा, ताब्यात द्या असं सांगितलेलं आहे.
हे बघा, आमच्याकडं पोळ्यानंतर दसरा, दसऱ्यानंतर दिवाळी, दिवाळीनंतर धुरंडी, धुरंडीनंतर पाडवा, हा जो मोसम आहे हा हिंदूंच्या सणाचा मोसम आहे. आता प्रामुख्यानं मुलं मुली आणि ज्येष्ठ नागरिकसुद्धा काही सणामध्ये भाग घेतात आणि काही कारण नसताना सगळेच मुस्लिम नाही, पण काही विध्वंसक लोक त्यामध्ये शिरून काही घटना घडवण्याचा प्रयत्न करतात आणि मागचा इतिहास पाहता अशा गोष्टी घडलेल्या आहे. सरसगट आम्ही सगळ्याला दोष देत नाही, पण एकानं केलं तर त्याच्यामध्ये सगळेच येतात. त्यामुळे काळजीचा भाग म्हणून अशा प्रकारचं जर आव्हान केलं असेल तर त्यामध्ये गैर काही नाही असं मला स्वतःला वाटतं. त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, त्यांनी त्यांचे धार्मिक सण करावं, आम्हाला आमचे धार्मिक सण करू द्यावं, एकमेकामध्ये इंटरफेअर करू नये, हा त्या पाठीमागची भावना आहे.
समाजा समाजात तेढ निर्माण समाजा समाज
यामध्ये काही कोणाबद्दलचा द्वेष निर्माण करण्याची भावना नाही आहे. काल योगीजीने यांनी सांगितलं, बागेश्वर बाबांनी, की जर तुम्ही देशप्रेमी आहे तर राष्ट्रगान म्हणा ना सगळ्या ठिकाणी, चर्चमध्ये म्हणा, मस्जिदमध्ये म्हणा, मंदिरात म्हणा, जनगण मन म्हणाला काय हरकत आहे, वंदे मातरम म्हणाला काय हरकत आहे, मला समजतच नाही. पण जर देशभक्ती येते हे म्हणालाच पाहिजे, त्यालाही ते विरोध करतात. गरबामध्ये नका येऊ म्हणजे नका जाऊ, काय फरक पडतो, नाही जायला पाहिजे. जर मला कुठं बोलवलं तर मी जाईल, मला नाही बोलवलं तर मी जाणार नाही. तुम्हाला बोलवलं तर जा, आणि न बोलवलं तर जाता याचा अर्थ तुमच्या पोटात काहीतरी काळ आहे.
समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम महायुती आणि विश्व हिंदू परिषद करते असा आरोप अ, विजय वडेट्टीवार यांनी केला.
असं आहे, विजय वडेट्टीवार ज्या मुशीमध्ये वाढले ती भावना ते बोलून दाखवतात. विजय वडेट्टीवार वडेट्टीवारावर असा प्रसंग आला तर त्यालाही समजेल काय, तर त्यांचे ते विरोधी पक्षाची भूमिका निभावतात, पण ती चुकीची आहे.
एक शेवटचा प्रश्न, गोपीचंद पडळकरांनी ज्येष्ठ नेते असलेले जयंत पाटील यांच्या विरुद्ध वादग्रस्त वक्तव्य केले, त्यांचा अ, सर्व ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
सध्या वाचाळवीरांची, राजकीय वाचाळवीरांची गर्दी झालेली.
असं आहे असं आहे, काल त्यांनी जे काय वक्तव्य केलं तर आमच्या श्रेष्ठींनी त्यांना बोलून समज दिली आणि मला असं वाटतं की त्यांच्या वर्तमानपत्रामध्ये आज जसं आलंय की यानंतर मी बोलताना काळजी घेईल म्हणून, पण अशा वक्तव्य कोणाही, केवळ पडळकरच नाही, कोणी कोणाच्याबद्दल वक्तव्य करू नये. तुम्ही पाहिलं असेल याच्या माध्यमातून मोदीजीबद्दल काय अशा प्रकारचे वक्तव्य झाले नाही.
पण जयंत पाटील आणि त्यांचे वडील म्हणजे त्यांच्या वडिलाच्या हाताखाली आम्ही काम केलं आहे, राजाराम बापूच्या हाताखाली. जनता पार्टीमध्ये ते असताना मी जनता पार्टीमध्ये होतो. ती फॅमिली मला माहिती आहे, अत्यंत सज्जन, अत्यंत सोज्वळ आणि अशा प्रकाराला ते कधी त्यांनी कोणाच्यावर आरोप प्रत्यारोप केले नाही. तो जो प्रकार घडला त्या प्रकाराबद्दल आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस त्यांना त्यांनी त्यांना समज दिली आणि त्यांनी सुद्धा सांगितले मी आता काळजी घेईल.